पंढरपूर महावितरण विभाग पंढरपूर यांच्या विरोधात इंजिनियर गोविंद कोरे यांचे आमरण उपोषण आजपासून सुरू आहे. विशिष्ट ठेकेदाराला आर्थिक साठलोट जो करतो त्यांनाच अं, ठराविक लोकांनाच अं, कामं दिली जातात.
हो.
त्याबद्दल इंजिनियर गोविंद कोरे यांचे आपण मत जाणून घेणार आहोत, त्यांच्या समस्या किंवा कशा पद्धतीने आर्थिक साठलोट होत आहे त्या संदर्भात.
मी गोविंद कोरे सांगोला, अ, गोविंद अंबादास कोरे, राहणार सा- सांगोला, शिवाजी चौक सांगोला. मी केंद्रीय मानवाधिकार संघटनेचा के- कोर कमिटी मेंबर असून माझ्या माझे विशिष्ट ठेकेदारांच्या कंपनीच्या नियमाविरुद्ध नियमा नियम जागेवर ठेवून अ, कामं केली जातात. याच्या विरोधात माझे स- आ- आजपासून आमरण उपोषण चालू आहे. तसेच परत अ, जे आपल्या एन एस सी किम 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 आले, शासकीय जे अनुदान येणारे किमा आहेत, त्यामध्ये एन एस सी आहे, डीपीडीसी आहे, अशा अनेक किमा शासनानं अ, जे शेतकऱ्यांची गोरगरिबांची कामं होण्यासाठी ते किम चालू केलेले आहेत. पण त्याचा असं होतं की डीडीएफ ही किम आहे स्वखर्चातनं करण्याची किम आहे. त्या स्कीम मध्ये काम करून देतो असं सांगून अ, ठेकेदारांकडनं भो- भुरळ घालून शेतकऱ्यांकडनं किंवा अ, सामाजिक अ, ल- लोकांकडनं पैसे वसूल केले जातात आणि ते पैसे श- अ, अधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकाऱ्यांना साठवणूक करून ते शासकीय किममध्ये टाकून अ, त्यांची किमतीचे परत दोन वेळा बिलं काढली जातात. त्यांना कुठल्याही प्रकारचा निधी अ, त्यांच्यावर वळवला असं कुठलाही सांगितलं जात नाही. आणि असा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आपल्या पंढरपूर अ, विभागामध्ये चालू आहे आणि त्यासाठी मी आज रोजी अ, उपोषणासाठी बसलेलो आहे. सर,
प्रामुख्यानं मागण्या काय आहेत तुमच्या आता पंढरपूर विभागाविरोधात काय मागण्या?
माझा विवा- जे मा- प्रमुख मा- मागणी आहे की जे अ, दोनशे ऑब्लिक तीनशे पंधरा ज्या अशा मा- मंजुरी दिल्या जातात, त्या ह्याच्यापूर्वी कधी दिलेल्या नाही तर आता आलेलं नाही.
हा.
त्या पहिलीच मंजुरी त्यांनी दिलेली आहे दोनशे ऑब्लिक तीनशे पंधरा. मग आम्ही समजून काय घ्यायचं आहे, तीनशे पंधरा की दोनशे, हे समजून घेण्यासाठी आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की एजी पॉलिसी जी बिलं थांबवलेली आहेत ती बिलं त्वरित काढावी आणि अ, जे महावितरणमध्ये जे असं अ, एकाच ठेकेदाराला म्हणजे कामं दिली जातात तर त्यांच्या विशेष जवळच्या ठेकेदारांना ते बंद करून सर्व ठेकेदारांना कामं देण्यात यावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
विशिष्ट ठेकेदारास कामं दिली जात म्हणतात तुम्ही, तर अशी किती ठेकेदार आहे की बाबा?
हा, ते प्रत्येक सब डिव्हिजन मध्ये चार, दोन चार दोन चार ठेकेदार आहेत, बाकीच्या ठेकेदारांना काम नाही.
हा. या नियमामध्ये कशी ताटलता यावं, म्हणजे काय नियम असा प्रशासन असावा, तुमची काय
सर्व ठेकेदारांना समान न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
नियम कसा असावा?
नेहमी जे शासनाने पहिले पूर्वीपासून ठरवून दिले त्याप्रमाणे काम करून द्यावं.
नियम
तर जी आर आहे दोन हजार एकोणीस प्रमाणे, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीसचा प्रमाणे
बर, त्या जी आर मध्ये काय उल्लेख आहे?
जे आर मध्ये सर्क्युलर दिलेला आहे. प्रत्येक सब डिव्हिजनला जे अथॉरिटी दिलेली आहे त्याप्रमाणे सब डिव्हिजनला दिलेले आहे, सेक्शन ऑफिसला दिलेले आहे, तसंच डिव्हिजनला बी दिलेले आहे.
किती ते आठवत?
परत सेक्शन ऑफिसला दिलेले सेक्शन ऑफिसला दिलेले जे आहे ते सेक्शन ऑफिस सब डिव्हिजनला पंचवीस एच पी पत्र दिलेले आहे, पंचवीस केव्हीचा ट्रान्सफॉर्मर करण्यासाठी, आणि डिव्हिजनसाठी दोनशे केव्हीचा ट्रान्सफॉर्मर करण्यासाठी दिलेला आहे, आणि सर्कलसाठी तीनशे दोनशे वरती जे अभाव जाईल ते सर्कलसाठी दिलेले आहे. पण ऍक्च्युअली तसं न होता डायरेक्ट सब डिव्हिजनचं काही का- अधिकारी सब डिव्हिजनलाच करून टाकतात आणि काही अधिकारी डिव्हिजनलाच करून टाकतात. सर्कलचा हा विषय येत नाही.
तुमचं कुठल्या अधिकाऱ्यावर आरोप?
माझा कुठलाही आरोप अधिकार आरोप नाही.
तर किती रकमेची अफरातफर असं तुमचं?
कोट्यावधी रुपयाची अफरातफर आहे, कारण की रोज अ, महिन्याकाठी तर किती ल- कोटी रुपयाची बिलं काढली जातात, पण त्यामध्ये पंचवीस टक्के काम झालेलं असते, सत्तर टक्के काम झालेलंच नाही.
आतापर्यंत अधिकारी कोण घेऊन गेलेले नाही?
आतापर्यंत दोघ जण येऊन गेलेले आहेत.
काय उत्तर दिलं?
त्यांनी येऊन बसून अ, स- मिटवूया म्हणून सांगत होते, पण आज जेव्हा मी निवेदन दिलं सात तारखेला, तेव्हापासून आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा त्यांचा पत्रव्यवहार वगैरे काय झालेलं नाही.
आता काय आहे, म्हणजे काय करायचं आता तुमचं म्हणणं? उपोषणाला जर उत्तर नाही मिळालं तर तुम्ही काय करणार पुढे?
हा, उपोषणही चालूच ठेवू.
आज महावितरण कार्यालयासमोर इंजिनियर गोविंद म्हणजे समस्या आहे त्या विरोधात आमरण उपोषण सुरू आहे. मग त्यांची एक मागणी आहे की आपणास निवेदन दिलेलं आहे त्यांनी की विशिष्ट ठेकेदारास जवळ धरून डी डी एफ कामामध्ये कंपनीची नेम धाब्यावर बसवून मंजुरी दिली जात आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अं, श्री गोविंदजी कोरे यांनी जे अं, पत्र दिलेले आहे की विशिष्ट अं, ठेकेदारास नियम दाबावे देऊन डी डी एफ कामामध्ये मंजुरी देत आहे, तर आणि त्याबाबतीत आमरण उपोषणचं हे केलं आहे. विषय असा आहे की अं, जे त्यांनी कनेक्शन सांगितलं होतं गावडे म्हणून, त्यांचे आव इंडस्ट्रियल कंझ्युमर आहे आणि यांनी स्वतः अं, ग्राहकांनी मागणी केली होती की आम्ही भविष्यात लोड जादा वाढवून घेणार आहे आणि त्याबाबतचं त्यांनी लेखी पत्र पण आम्हाला दिलेलं आहे आणि त्यामुळे संबंधित ग्राहकाचा भविष्यातला वीज भाग विचारात घेऊन आपण त्यांना अं, वाढीव अं, क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर मंजूर करून दिलेला आहे. मंजुरी दिली. सबब मंजुरी ही पायाभूत आराखड्याचा भविष्यात ग्राहकास होणारा फायदा आणि संबंधित ग्राहकाचे नुकसान होऊ नये यासाठी सदरची मंजुरी प्रदान केली आहे आणि ही मंजुरी महावितरण कंपनीच्या नियम अटी आणि परिपत्रकाच्या अधीन राहून केली आहे. यामध्ये महावितरणचं कोणतेही नुकसान झालेले नाही. महावितरण ही ग्राहकास अभिप्रेत अशी अ, संस्था आहे सेवा देण्याची. ग्राहकांचं भविष्यातलं नुकसान होऊ नये म्हणून ही मंजुरी दिलेली आहे. यामध्ये महावितरणचं कोणतेही नुकसान झालेले नाही आहे. तरी आम्ही त्यांना विनंती करत आहे की त्यांनी या ह्याच्यापासून परावृत्त व्हावे.
सर, त्यांचा एक दुसरा एक विषय असा आहे की विशिष्ट ठेकेदार म्हणजे आपल्याकडे आता पंढरपूर महावितरण पंढरपूर याकडे किती ठेकेदार आहेत एकूण?
हां, आता हां हां आमच्याकडे जे असतात ते एम्पॅनलमेंटमध्ये ठेकेदार असतात. जवळजवळ सेहेचाळीस त्रेसष्ट ठेकेदार आहेत. विशिष्ट ठेकेदार असं हे नाही, भरपूर आमच्याकडे हां
हा ठीक आहे, ओके. फॉर एक्झाम्पल काय असतील ते असतील, पण ठराविक ठेकेदारांनाच हाताशी धरून एक त्यांचा आरोप आहे,
हं. अस आरोप आहे.
त्यांचा आरोप आहे हो.
नाही, आरोप आरोप तसा काय हे नाही सगळ्या त्यांना
त्यांचा आरोप आहे.
विशिष्ट ठेकेदारांना
माझ्याकडं जवळजवळ तिथे चौसष्ट पासष्ट ठेकेदार आहेत आणि असं असा विषय घेत नाही.
कामं दिली जातात असं.
आता यात एक दोनशे एच पीचा डेपो डेपो आहे ट्रान्सफॉर्मर, तिथं तीनशे पंधरा दिलाय.
हां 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 तेच ग्राहकांना पुढं सांगितलं ना, मला ग्राहकाची स्वतःची मागणी आहे की मी भविष्यात काय करणार आहे, लोड वाढवून घेणार आहे.
ओके,
मात्र जर समजा नाही तर हे अ, वे- तिची जर मागणी असेल तर त्यांना द्यायचं का नाही?
डीपीची प्रस्तावित रक्कम वाढली नाही कसं काय?
नाही, त्यांची रक्कम त्यांनी भरलेली आहे, भरलेले आहे सगळं.
हां, जी काय तुम्ही शासनाला पावती भरायली आहे.
शासन महावितरण याच्यामध्ये कोणतंही नुकसान झालेलं नाही.
नाही, फॉर एक्झाम्पल दोनशे एच पीचा डेपो मंजूर झाला तो तुमच्या एस्टिमेटनुसार आणि परत तीनशे पंधरा दिलाय, मग हे कसं होऊ शकतं?
हां नाही नाही आपण दोनशे तीनशे पंधरा मंजूर केलेलं आहे.
ओके, मग मागणी त्यांची दोनशेची होती ना?
दो- वाढीव त्यांनी मागितलेलं आहे. भविष्यात मी जाणार आहे, आता मला ज्यावेळी भविष्यात जाणार आहे त्यावेळेस मला हे दोनशेचं घेऊन तीनशे पंधरा परत करण्यात मला अ, खर्च होऊ शकतो. त्यापेक्षा आताच त्यांनी मागणी केलेली आहे.
रक रक्कम वाढली नाही का तर त्या रक्कममध्ये?
कुठली नाही रक्कमचे पैसे त्यांनी हे केले आहेत.
सात लाख होते आणि प
नाही नाही रक्कम ती रक्कम नाही, ते सगळं जे रक्कम आहे हे ग्राहक स्वतः करतो.
पंचवीस लाखापर्यंत आलं ते.
ऐका ऐका ऐका, हे स्कीममध्ये ग्राहक स्वतः काय करतो, स्वतः पैसे भरतो. आम्ही ह्याच्यामध्ये काही स्वतःची आमची हे करत नाही. ग्राहकांनी स्वतःचं सगळं अ, खर्च केलेला आहे. आम्ही फक्त ह्याच्यात supervision one point three percent एवढंच घेतो, बाकी
त्यांचा आरोप काय आहे, पंचवीस लाखाचा असताना सात लाखापर्यंत कसं काय आलं?
नाही नाही, असा विषय नाही. त्यांचा आरोप आहे, आम्ही त्यांना उत्तर हे करू.
त्यांचा आरोप आहे.
त्यांचा आरोप आहे, असू दे, आम्ही त्यांना हे करू करू असू दे ना, आम्ही देतो ना, आमच्याकडचे डॉक्युमेंट देतो की त्यांना.
म्हणजे त्यांच्याकडे सगळं आहे ना गोळा. हं, चालेल.
हं?
म्हणजे तुम्हाला एकंदरीत ह्यात काही घोटाळा नाही म्हणायचा, काही सुद्धा नाही.
नाही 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 काही नाही.
ठीक, धन्यवाद.